Are you passionate about the hospitality? Dreaming of a career where you can create unforgettable experiences? Introducing Usha Devi College of Hotel Management, where dreams turn into reality. Students practicing hotel management skills in various settings. At Usha Devi College, we believe in practical education that prepares you for the real world. With industry expert faculty and state-of-the-art facilities, serving guests and organizing events. Event management, our comprehensive programs cover it all. Admissions are now open. Visit our website at w w w dot usha devi h m c t dot
Nishank होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
हा बोला ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी. मी आहे ना लास्ट वीक पासून तुमचा फोन ट्राय करते. आज मी स्वामींना बोलली, स्वामी मला आजची से- आज सेवा माझी झाली नाही, आज मी रात्री बसणार आहे.
हा हा हा.
मला स्वामी माझी ही सेवा आज होऊ द्या तुमच्या कृपेने.
आई ग. <laughs> अ, ताई ते इलेक्शन ड्युटी वगैरे होते ना, तर जरा धावपळ होते गेल्या आठवड्यात.
आणि मी फोन
तुमचा काहीच दोष नाही त्यात.
हो तीच. नाही नाही, मी तेच तुमचं मी ग्रुपमध्ये आहे तर तर त्याच्यामध्ये मी मेसेज पाहिलेला, तर तुम्ही दोन तीन दिवस आहे ना काही अ, अनुभव घेणार नाही.
हा.
तर अ, ते मी विचार करूनच मी बोललं नाही राहू द्या, आणि कालचा दिवस तुम्ही जाऊ दिला की आराम करतील ताई आणि नंतर मी फोन करेल.
बरोबर बरोबर.
ते ऍक्च्युली ताई मी तुमच्या जवळूनच बोलते, मी सांगणार नाही.
हा हा. कुठून बोलताय ताई?
मी नेक्स्ट जेव्हा माझा अनुभव शेअर करेल ना तेव्हा मी माझं नाव, पत्ता सगळं सांगेल.
अरे वा. अरे वा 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 वा. हा हा. काय अनुभवला ताई?
अ, सांगू? अ, अनुभव म्हणजे <clears throat> माझं अ, लग्न दोन हजार पाच ला झालेलं आणि अ, ते झालं आणि लगेच एका वर्षाने मला एक मुलगा झाला.
हम्म. हा. अच्छा.
ऍक्च्युली खूप ऍक्सिडेंटली होतंय आणि ते लग्न काही एकदम विचित्र प्रकारे झालं. आणि अ, ते अ, काय एवढं टिकलं नाही, कारण की मला लग्नाच्या पाच दिवसानंतरच समजून आलं की आहे ना मी अशा फॅमिलीमध्ये आली आहे की आहे ना ते खूप ग्रीडी फॅमिली आहे.
अरे बापरे! अरे!
आणि मला समजून आलेलं की कारण की अ, प्रत्येक वेळा त्याचे आई वडील, आई नाही वडील आणि तो मला बाहेर घेऊन जायचा तो आणि मला विचारायचा तुझ्या नावावर किती प्रॉपर्टी आहे वगैरे हे सगळ्या प्रश्न मला करायचा.
आई अय्या!
तर मला समजून आलं, तर मला हे डावरीसाठी मला त्रास देणार आहे आणि मग ज्यांनी आमचं ठरवलेलं ना, मी त्यांना बोलावलं.
अरे बापरे!
म्हणलं, "दादा, तुम्ही हे काय केलंय?"
हं.
मला हा मला स्पष्ट मी सरळ-सरळ तोंडावर त्यांना विचारलं, की "हे असं काय आहे म्हणून?"
हं. हां, हां.
तर अ, माझा नवरा काय बोलला, की "अरे हे ही अ, ह्यांनी मला आधीच सांगितलेलं की ही ही पार्टी अशी आहे, की तिचा बाप तुला बॉम्बेला पण घर घेऊन देईल. आणि अ, आणि तू अशी आहेस की तू काय होऊ देणार नाही."
हो.
मी बोललो, "नाहीच होऊ देणार." कारण की माझ्या पप्पाचे माझे पप्पा मिलिटरीमध्ये होते आणि त्यांनी काय कष्ट के केलेत आमच्यासाठी, ते मी कोणाच्या घशात कशाला जाऊ देईन मी.
हां. अगदी बरोबर आहे.
मी बोलली की "सॉरी हे माझ्याकडून जर मला अ, तुमच्या तुम्हाला काही हवं असेल माझ्याकडून तर मी जॉब करून तुम्हाला देते ना, पण मी या सर्व गोष्टी नाही होणार."
अगदी बरोबर आहे.
मग त्यांनी तिथून मला त्रास द्यायला सुरुवात केलं.
बरं.
म्हणजे तो स्वतः पण जॉबला जायचा नाही आणि मग नंतर माझे जे दागिने होते ना, बोलायचं की आहे ना आपण दुसरं डिझाइन करूया आणि तो तोडायचा अ, दोन तोळ्याचा असेल ना, तर एक तोळ्याचा करायचा, छान डिझाइन एकदम मस्त आणि अ, एक तोळ्याचे पैसे असे तो घशात घालायचा.
अय्या! हां. अरे बापरे!
असं करत-करत भरपूर माझे दागिने त्याच्याकडे गेले आणि मी आई-वडील पण पैसे द्यायचे ते पण ते गेले.
आता ना.
मग मुलगा झाला.
अरे बाप
मुलगा झाल्यानंतर बारशाला
अय्या! मग तुम्ही कशाला असं मूलबाळ होईपर्यंत एवढं का सहन केलं ताई तुम्ही?
मी माझे पप्पांचं डबल ऑपरेशन झालेलं, मणक्याचं झालेलं आणि त्याच्यामुळे माझं लवकर एकवीस वर्षात माझं लग्न झालं.
अरे! हां. अरे बापरे!
मी लहान होती फार.
त्यामुळे तुम्हाला ती डेअरिंग आणि तो डिसिजन नाही जमला.
तर
कारण ते वय लागतं तेवढा डिसिजन घ्यायला पण.
हां आणि पप्पांनी हो आणि नाही मला समजून आलेलं की हे काय आणि मी घरी सांगितलं ना, तर पप्पांना धक्का बसेल आणि पप्पा आत्ताच माझे म्हणजे अ, एवढे सांगतात आणि मला ते हे करायचं नव्हतं.
हां.
म्हणून मी जे मी ठरवलं त्यांना पण सांगितलं, की या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी डिस्कस केल्या, मला माहिती आहे माझ्या घरात काय होणार आहे आता फ्युचरमध्ये.
आई गं! बरोबर आहे.
तर तुम्ही हे काही माझ्या आई-वडिलांपर्यंत पोहोचवू नका, की हे लोकं मला आता त्रास देणार आणि हे सुरुवात झालेली आहे मी सांगितलं.
आई गं! कशी मुलगी असते हो.
तर मी ते सहन केले. एक वर्ष मी कसं-तसं सहन केलं. मी खाली जायची ना, मला चिमटे वगैरे काढायचा, मला शिव्या द्यायचा, मला बस स्टॉपवर सोडून कुठेतरी निघून जायचा.
अरे, अरे! आता नाही. अय्या!
असं आणि अ, सांगायचं नाही मित्रांना किंवा अ, ऑफिसच्या कलीगला की नाही माझी बायको आहे वगैरे. तू खूप घाणेरडी दिसतेस, तू मला आवडत नाही, मी बॉम्बेमध्ये राहतो, माझी लाईफस्टाईल वेगळी आहे वगैरे.
अरे, अरे, अरे!
ह्या सगळ्या गोष्टी माझ्याबरोबर घडत गेल्या.
हो.
तर मी ठीक आहे, ठीक आहे, कारण की मला माहीत नव्हतं आणि हा झाला, ओम झाला आणि अ, तो झाल्यानंतर मग त्याचा बारसा झाला.
अरे, अरे! हं.
बारसा झाल्यानंतर हे लोकं निघून गेले. म्हणजे बारशाच्या नंतर बाळाला घेऊन जातात ना आई आणि बाळाला.
बरोबर, हो.
ते नाही, तो बोलला, "नाही तुझ्या वडिलांकडून आता दहा लाख आण, मगच तुला घेऊन जाणार." मी म्हणलं झालं, आता इथे संपलं.
अय्या!
तर मग तेव्हा मी रडली आणि पप्पांनी मला विचारलं, "काय झालंय?"
आई गं!
मग मी सांगितलं, "पप्पा एक दीड वर्ष झाले, असा-असा त्रास आहे." मला "तू आधी का नाही सांगितलंस?
हं.
या सगळ्या गोष्टी सांगायला पाहिजे होत्यास." म्हणलं, "मी काय सांगू?
बरोबर, हां.
कशाला अ, तुम्हाला त्रास होईल म्हणून नाही सांगितलं."
हां.
तर ते बोलले की आणि कसं लग्न झालं लगे एक महिन्यानंतर मी प्रेग्नंट झाली. मला तो स्पेस पण नाही मिळाला ना.
अरे, अरे, हां.
स्पेस नाही मिळाला तो आणि मी लहान होती त्यावेळेला. तर अ, हे सगळ्या गोष्टी झाली मग तो घेऊनच नाही गेला आणि अ, तो झाला आणि मग माझ्या आई-वडिलांकडेच होती.
अरे, अरे! खरं. हां.
मग त्याच्यानंतर तो मध्ये आला आणि घेऊन गेला.
अरे बापरे!
मग त्याच्यानंतर आम्ही अ, तीन वर्ष राहिलो. मग दोन हजार नऊ ला तो परत सोडून गेला.
हं.
म्हणजे आला आणि माझे जे दागिने होतं, आम्ही आणि माझं बाळ झोपला होता.
अरे! हां.
तेव्हा दुपारी तो आला आणि माझे सगळे दागिने तो घेऊन लंपास झाला.
बापरे!
त्याच्यानंतर जो दिसला नाही, जो फोन नाही, काही नाही, काही नाही. ह्या सगळ्या गोष्टी गायब झाला तो.
गायबच. अय्या!
म्हणजे त्या हेतूने आला आणि तो त्याने ह्या सगळ्या गोष्टी केल्या. मी बोलली लोड जाऊ दे आता आणि आम्ही रेंटवर राहत होतो आणि माझे आई-वडील होते कुर्ल्याला होते.
अरे, अरे, अरे!
तर मी आईला सांगितलं असं-असं झालं, तो गेला आता येणार नाही.
आई गं!
मम्मी बोलली जाऊ दे आता काय करणार? आता कुठे जायचं त्याला शोधायला आणि त्यांनी पत्ता पण नाही सांगितला, त्यांनी चेंज केलेलं घर.
अय्या!
तर मला काहीच ठाव-ठिकाण नाही की कुठे जाऊ, कुठे विचारू वगैरे.
बापरे!
म्हणजे अशी पूर्ण एकटी झाली आणि माझी पूर्ण फॅमिली कोसळली. मग नंतर मी आई-पप्पांबरोबर त्यांच्याबरोबर राहत नव्हती, मी रेंटवरच राहत होती.
बाई गं!
मग मी अ, त्यावेळेला अशी सिच्युएशन झाली की माझ्या ग्रॅज्युएशनच्या टायमाला माझ्या पप्पांनी लग्न केलं. तर माझ्याकडे ती डिग्री नव्हती.
काय, काय?
ग्रॅज्युएशनच्या टायमाला माझं लग्न केलं आणि ती डिग्री नव्हती माझ्या माझ्याकडे आणि जे दागिने केलेले ते पण तो घेऊन गेला.
हां, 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 हां. आई गं! बरोबर.
म्हणजे माझ्याकडेही पैसा काहीच नाही आणि शिक्षण पण नाही, काय जॉब करू?
काहीच नाही. अरे!
मग मी अ, आमच्या जवळपास स्कूलमध्ये मी तिकडे अप्रोच केला आणि आहे ना अर्ली टीचर ट्रेनिंगचा कोर्स केला पोदार स्कूलमध्ये.
बरं. हां, हां, हां. हां.
मग ते केलं. मग नंतर internally me teacher as a teacher म्हणून राहिली. मग असं करत करत मी माझ्या बाळाचं पोट आम्ही मी हे करत होती.
हां.
पण असे दिवस काढले ना की त्याला ठेवू कुठे?
बाई गं!
मी खाऊ काय?
बापरे!
मी सकाळी खायची, मी अ, चारच चपात्या करायची, त्याला दोन डब्याला द्यायची आणि त्याला मम्मीची फ्रेंड होती, तिच्याकडे मी ठेवून जायची आणि अ, मग रात्री यायची मी.
अय्या! हां, हां, हां.
मी घरी जाऊन ट्युशन घ्यायची तीन मुलांचे.
बापरे!
घरी जाऊन, कारण की तिकडे पगार, घरी जाऊन ट्युशन घेणं म्हणजे अ, भरपूर पगार मिळायचा मला, अडीच हजार मिळायचा त्यावेळेला.
हां, हां. हां, हां.
तर अ, मी तसंच सुरुवात केली. मग त्या सगळ्या त्या अडचणीमधून मी निघाली. मग असं करत करत माझा माझा मुलगा एक दिवशी खूप म्हणजे रोज मला विचारायचा, "मम्मी तू मला खूप आवडतेस."
हां. आई गं!
तर मी मी पण बोलायची, "मला पण तू खूप आवडतो बाळा."
हां.
मग एक दिवस मी म्हणजे इरिटेट झाली, मला असं काय विचारतो? आणि मी तो रिस्पॉन्स दिला नाही, कारण की संडे होता आणि मी टीव्ही बघत होती आणि तो सारखं सारखं, मी काय देऊ?
हां.
का असं विचारतोस मला? मी तर तू तर मला आवडतो ना. तर तो रडत बोलला, नाही मी डॅडाला बोललो नाही ना, तुम्ही मला आवडतात म्हणून ते मला सोडून गेले.
आई गं! किती वर्षाचा होता हो तो तेव्हा?
मग तो तेव्हा अ, चार वर्षाचा असेल, चार पाच वर्षाचा काहीतरी.
बाई गं!
तर तो फार लहान होता आणि तो खूप खूप अ, रडली.
आई अंगावर शहारे येतात ओ.
त्याच्यानंतर मी जे डोळे पुसले त्याच्यानंतर मी विचार केला की आता ह्याच्या पुढे रडायचं नाही आणि ह्याच्यासाठी जे वाटेल ते करायचं, सगळं करायचं.
बरोबर.
अ, मी खूप स्ट्रगल केला, टीचर म्हणून लागली, खूप केलं.
हं.
त्याच्यानंतर माझा टर्निंग पॉईंट सुरू झाला. लाईक मी अ, मट हे करायची, अ, आपले रामदास स्वामींच्या ह्याच्यामध्ये जायची, बैठकीला जायची.
हां. बैठकीला. हां.
मग तिथून माझा टर्निंग पॉईंट म्हणजे अ, माझ्या एक फ्रेंड सर्कलमध्ये एक ओळखीचा एक मित्र होता.
हं.
तर त्याला मला अ, त्याला मी आवडायची.
हां.
तर त्याला माहिती होतं की मला मुलगा आहे आणि मी मॅरिड आहे.
अच्छा. हां, हां, हां.
तर त्यांनी मला डायरेक्ट प्रपोज केलं की बघ मला तू आवडतेस, अ, मला माहिती आहे तुला मुलगा आहे, तू डिवोर्स्ड आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे.
हां. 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 हो.
स्ट्रेट अवे त्यांनी असं मला विचारलं.
बापरे! किती बघा.
तर आणि त्याचं लग्न पण झालं नव्हतं. तर मी बोलली असं कसं?
आई गं! जगात चांगले पण लोकं आहेत ताई.
हो खरंच मला मी अ, त्या लिटरली रडली त्या दिवशी आणि मी त्याला बोलले असं होऊ शकत नाही, तू तुझ्या आईवडिलांच्या ह्याच्याने कर, कारण की त्यांचे पण स्वप्न असतील, उगाचच माझ्यामुळे तुझ्या फॅमिलीला त्रास नको.
हो.
तर तो काय बोलला की नाही मी ठरवलंय की मी करणार तर तुझ्याशी करणार, मग तू वेळ घे.
बरोबर.
मी बोलले ठीक आहे, मग माझ्या आईवडिलांना येऊन विचारतो, कारण की मी असं स्वतःहून नाही बोलत, कारण की मी त्यांच्याबरोबर राहते.
हां, हां, हां.
मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. मग नंतर आमचं लग्न झालं म्हणजे दोन हजार अठराला.
हां.
मग आमचं संसार वगैरे छान झालं.
हां. अरे वाह!
तोपर्यंत मी स्वामींच्या ह्याच्या, कारण की बैठकीमध्ये कसं आम्हाला एक मंत्र म्हणजे सगळ्यांना मंत्र दिला असतो की अं, मला एक हे मंत्र होतं, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.
हां.
म्हणजे दत्तांच्या अं, सेवेत मी आलेली होती ऑलरेडी.
अच्छा, हां. दत्तांचच होतं सगळं. हां. हम्म.
मग नाईन्टीन ट्वेंटीला माझी एक मैत्रीण होती कॉलेजची, ती सारखी मला स्वामींचं सांगायची, पण मला एवढा क्रेज नव्हतं कारण की मी वैद्यकीला जायची.
हां, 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 हां.
तर अ, मग मी प्रेग्नेंट राहिली.
अच्छा.
प्रेग्नेंट राहिल्यानंतर एकवीसला बाळ झालं मला, डिसेंबरला मुलगी झाली.
हं. अच्छा.
आणि अ, मी एकच माझा अनुभव शेअर करते, बाकीचे मी नंतर करेल.
हां. हो, हो, हो.
अ, तेव्हा दुपारी कामवाली वगैरे येऊन गेलेली आणि माझा मुलगा दहावीला होता तेव्हा. तर त्याचा फ्रेंड आणि तो हॉलमध्ये अभ्यास करत बसलेला आणि अ, मी आणि बाळाला मी काय फीड केलं आणि फीड केल्यानंतर तिला थोडीशी खेळत होती ती.
अच्छा. हां. हां.
तर खेळता खेळता आणि नुकतंच प्रेग्नेन्सी झाल्यामुळे मला झोप कधी लागली मला कळलंच नाही.
हां, हां, हां.
मी झोपली आणि झोपते तर असं मला असं वाटलं की कोणीतरी मला हलवलं जोरात. धाडकीने मी उठली, उठून बसली तर बघते तर ही नाहीये.
अय्या! हां. अय्या!
मी बोलले ही, मग नंतर बघितलं तर ते जे आपण अ, जे अंगावर घेतो ना, अ, तिला तिला ब्लँकेट दिलेलं, ते ब्लँकेट तिच्या तोंडावर होतं.
हां. हां. अय्या!
तर मी ते ब्लँकेट काढलं आणि अ, तिच्या छातीवर हात ठेवला.
हां.
तर ताई मी काय बोलू, तिच्या हा- अ, हृदयाचे ठोकेच गायब.
काय म्हणता?
तिचे हृदयाचे ठोके गायब. माझी अशी हालत झाली.
आई गं!
मी तिला धरलं आणि अशी हलवत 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 दरवाजा खोलला. ओमला ओरडत ओरडत ओम ओम ओम. ही हालत नाही, बोलत नाही, ओम ओम करत रडत रडत मी हॉलमध्ये आली.
आई गं!
आणि हॉलमध्ये अं, रामदास स्वामींचा फोटो होता.
हं.
तो मी जोरजोरात तिला हलवलं आणि झालेले भरपूर वेळ झालेला, नंतर हलवलं आणि जोरात मी समर्थ बोलले, समर्थ बोलले असं करून मी बोलले ते.
हां.
आणि लगेच ती घामाघूम होऊन जोर जोर रडायला लागली. म्हणजे तिचा श्वास परत आला.
बाई गं! बापरे!
म्हणजे ती गेली होती, ती परत जाऊन आली.
आई गं!
म्हणजे स्वामींनी तिला जीवदान दिलं त्यावेळेला. आणि मी अशी झाली, बिखरली होती.
खरंच. खरं मग बापरे!
ते शब्दात मी नाही हे करू शकणार, कारण तेव्हा म- मी आता जे मी फील करते ना की माझ्या अ, माझ्या आयुष्यामध्ये स्वामी ऑलरेडी आलेले होते आणि ह्या सगळ्या गोष्टी स्वामींनी केलं.
खरंच. हो. बापरे! काळजाचा तुकडा ना ताई आपली मुलं म्हणजे. काय शाराल.
आणि नवरा नव्हता, कोणी नव्हतं घरात, फक्त तो आणि मीच होतो. आणि असं पण नाही ना की आता दुसरं बाळ आहे आणि मुलगी झाली, आता असं अलिगेशन पण लावू शकतात की तुला मुलगी झाली म्हणून तू असं काहीतरी केलं असेल.
हो.
तर ते मला ती पण भीती होती.
बाई गं!
पण अ, त्याच्यानंतर मी तिला कधी अंगावर दिलं नाही, तिला कधीच पांघरून दिलं नाही.
बरोबर.
पण ती आता खूप छान आहे. आणि ती आता अडीच वर्षाची आहे.
आता ती केवढी आहे? आई गं! तिच्यावर खूप स्वामींची कृपा राहो.
खरंच कृ- कृपा भरपूर आहे आणि माझ्या ओमवर पण आहे. त्याची दहावी झाली आणि ऍक्च्युली आम्ही त्या त्या पिरियडमध्ये खूप त्रासामध्ये गेलो.
अरे वाह! हां.
ते मी तुम्हाला नेक्स्ट ह्याला सांगेन.
हां. हो.
खूप त्रासामध्ये गेलो.
आ
तुम्हाला वेळ आहे का आता?
हो, हो. आपली वेळच आहे ना ताई.
अच्छा अच्छा.
हं.
तर अ, ते दोन हजार वीस पासून आमच्या घ- आमच्या घरामध्ये खूप विचित्र अ, असं काहीतरी घडत होतं.
अच्छा.
म्हणजे अ, बाळ होतं की रात्री उगाच उठून रडायची.
आई.
तर आम्हा आणि मध्येच लाईट जायची, पूर्ण बिल्डिंग मध्ये लाईट, आमचीच नाही लाईट.
अच्छा.
मध्येच पाणी जायचं, मध्येच इलेक्ट्रिसिटी बस्ट व्हायची.
हां, हां.
आणि असं भरपूर काय अ, अनपेक्षित ग- गोष्ट घडत गेली आमच्या बरोबर. तर आम्हाला थोडी शंका वाटली की हे काय होतंय म्हणून ना.
हां, हां, हां.
तर अ, आम्ही असं माझे एक कलिग आहे त्यांना विचारलं, तर ते बोलले की तुझ्या घरामध्ये असं कोणतरी आहे म्हणून, बिल्डिंग बांधताना असं कोणतरी त्या बाल्कनीमध्ये.
अरे! हां.
मी बोलले हो, आणि माझी बाळ तिकडेच बघून रडते सारखी सारखी.
अरे!
रात्री रात्री तिकडेच बघू आम्ही रात्री अ, उठून हनुमान चालीसा करतो, पण असं काही फरक नाही पडत. तर आम्ही तिथून लगेच मूव्ह ऑन व्हायचं. आम्ही तिथे होतो तेव्हा आमचे करोडो करोडोचे कॉन्ट्रॅक्ट असायचे, पण तिथे जे गेलो तिथून पूर्ण माझे दागिने गेले, माझे पूर्ण उद्ध्वस्त झालो आणि पूर्ण बरबाद झालो.
हो. अय्या!
मग तिथून आम्ही निघालो.
बापरे! हं.
मग नंतर आता अ, मग मी केंजळे दादांना फोन केला.
अच्छा. हां, हां.
तर दादांना विचारलं मी की दादा असं असं मला एका माणसावरती संशय आहे, कारण की मी स्वामींसमोर चिठ्ठी टाकून पाहिली आणि त्यांचं नाव घेऊन विचारलं की स्वामी मला ह्या माणसावरती शक आहे की ह्यांनी माझं असं काहीतरी केलंय, माझा संसार खराब होण्यासाठी.
हं. हं. हां.
तर स्वामी हो बोलले.
हो.
तर स- दादा पण बोलले की ताई तू मी जे सांगतोय तू ते कर. तर त्यांनी अमावस्येचं एक सेवा सांगितली.
हां.
अमावस्येच्या दिवशी नारळ वगैरे घरावर उघडून आणि त्याच्यावर हे करून टाकून दे.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर पासून खूप छान आहे म्हणजे माझ्यासाठी.
आणि मग ती व्यक्ती कोण होती?
काय?
जे करणारे होते ती व्यक्ती कोण होती म्हटलं?
तो मुसलमान होता.
बघा. म्हणजे जाणून-बुजून करत होता की त्या पहिल्या मिस्टरांनी पाठवलं होतं?
तो हा नाही नाही, पहिल्या मिस्टरांना तर ते मी डिवोर्स असाच दिला, त्याच्याकडून एक पैसे नाही घेतले, काय नाही काय नाही, त्याला काही घेणं देणंच नाही आमच्या बरोबर.
अच्छा, अच्छा, अच्छा.
तर त्यांनी सोडूनच दिलं. तर
मग त्यांचा काही अता पत्ताच नाही ना?
आहे तो ह्याच्याशी बोलतो फक्त, ओमशी, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण माझं आणि त्याचं नाही. मी अशी विचार करते की बहुतेक तर देवाला मा- ओमला माझ्या आयुष्यामध्ये आणायचं होतं म्हणून माझं लग्न ठरलं.
अच्छा, अच्छा. खरंय, खरंय, खरंय.
म्हणून मी त्या गोष्टीला मी विचार नाही करत आणि त्याला पण मी कधीच माफ केलंय, कारण की मला जास्त त्रास नाही झाला, मी त्याच्यातून स्वतःच मूव्ह ऑन झाली.
बरोबर.
पण माझ्या माझ्या आयुष्यामध्ये ओम अजून आहे.
हो, हो.
तर त्याची दहावी झाली, ते नाईन्टी एट पर्सेंट त्याला मिळाले.
हां, तेच महत्वाचं.
तर तो जेई ऍडव्हान्स साठी प्रिपेअर करतो.
वॉव! किती छान. हां. मी हे शेअर करते हां ताई तुमचं. कारण मान हां, मग तो उद्या हां, उद्या सांगा.
हो, अजून एक आहे, पण ते खूप मोठं आहे.
कारण कसं मग मोठा होऊन जातो ना अनुभव.
नाही, तो मला केंद्रे दादांनी ते अ, सेवा केली आहे, ते दीड महिन्याने संपेल, तर त्याच्यानंतर मी शेअर करू शकते.
हां. चालेल, चालेल, चालेल ताई.
है ना ताई?
हो, हो ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
Thank you ताई. श्री स्वामी.
श्री स्वामी.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो ताई.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.